नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र सरोज ओरडल्यामुळे किचनमध्ये कला काम करायला निघून जाते आणि आता अद्वैतचाही नाश्ता झाल्यावर तो आईला सांगून तिथून निघून जातो. इकडे मात्र कलाला फार वाईट वाटतं. ती मनातल्या मनात म्हणते, मलाही बाय करायचं होतं ना. आणि हे मात्र सरोज बघते आणि पुन्हा तिच्यावर ओरडते. इकडे मात्र अद्वैतचं तिच्याकडे काहीच लक्ष नसतं. दुसरीकडे अंजू मात्र लादी पुसत असते, तर तेवढ्यात तिथे नैना येते आणि ती तिला ओरडते. दुसरीकडे मात्र तिला आबांना येत आहे याची जाणीव होते. ती पटकन तिथे खाली बसते अंजूजवळ आणि म्हणते, दे ना जरा, मी करते तुला कामात मदत. आणि असं म्हणून पुन्हा तिची नाटकं सुरू करते. तेवढ्यात आजोबा येतात आणि सोबतच तिथे रोहिणी पण येते. आता नैना मनाशी विचार करते की माझा हा अवतार बघून नक्कीच माझी सासू म्हणेल हे तुझ्या स्टँडर्डला शोभत नाही आणि मला हे कपडे वगैरे चेंज करायला लागेल आणि आबांनासुद्धा कळेल की मी सुद्धा कलासारखी आहे, असं म्हणून ती मनाशी विचार करते. इतक्यात मात्र तिची ही नाटकं बघून रोहिणी म्हणते, अगं अंजू, करू दे तिला कामं, मी तर म्हणते तिला एवढी हौसच आहे ना तर उद्यापासून सगळ्या घराचा केर काढणं आणि लादी पुसणं हे सगळे कामं तिलाच करू दे. हे ऐकून मात्र आता लगेचच नयनाला खूपच मोठा धक्का बसतो आणि त्यांचं बोलणं ऐकून मात्र आजोबाही काही बोलत नाही आणि ते तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र आईची तब्येत खराब आहे म्हणून कला म्हणू लागते की आपण घरी जाऊया, परंतु नेहमीप्रमाणे नैना मनाशी म्हणते, मला नाही जायचं त्या घरामध्ये, इथला कम्फर्ट सोडून. आणि आता कलाला काय उत्तर द्यावं म्हणून ती म्हणते, अगं मी आत्ताच आले आहे ना इथे आणि या घराचे माझ्यावर किती उपकार आहे, त्यामुळे मला हे घर सांभाळायचं आहे, मला जायचं नाही इथून. तेव्हा मात्र आता कलाच्या लक्षात येतं आणि कला आजोबांची परवानगी घेते, आईची तब्येत खराब आहे, तीन चार दिवसासाठी जाऊन येऊ का? तर आजोबा म्हणता, बिंदास जा, पण काही गरज लागली तर कळव. आणि असं म्हणून आता कला आवरायला घेते. दुसरीकडे नैना किचनमध्ये काम करायला येते आणि रजनी मात्र तिला कामं सांगू लागते. दुसरीकडे आता कला मात्र बोलणं होत नाही म्हणून अद्वैतसाठी चिठ्ठी लिहिते आणि ती बॅगही भरणार असते, परंतु आता अद्वैतला घरी बोलवायचं म्हणून ती मुद्दामूनच कपड्यांची बॅग भरत नाही आणि तशीच निघून जाते. दुसरीकडे मात्र आईला भेटायला आल्यावर संगीता म्हणते, तू कशाला आलीस, माझी तब्येत ठीक आहे. परंतु कला म्हणते, मी येणारच होते. इकडे मात्र अद्वैत घरी येतो आणि नाही तेव्हा माझ्या मागे पुढे फिरत असते, आता मला कॉफीची गरज आहे तर दिसत सुद्धा नाहीये, काय माहिती कुठे गेली, पण आधी फ्रेश होऊन येतो. तेवढ्यात मात्र त्याला एक फोन येतो ऑफिसचा, म्हणून तो फोनवर बोलतो आणि फोन ठेवल्यावर आता कलाही त्याला फोन करते आणि कलाचा फोन बघताच तो म्हणतो, काय मुलगी आहे ही, घरातल्या घरात काय मला फोन करते आहे. त्यानंतर तो फोन ठेवतो आणि म्हणतो आधी फ्रेश होतो, पण इतक्यात त्याचं लक्ष जातं की कलाने लिहिलेली चिठ्ठी तो वाचतो आणि लगेचच आता कलाला फोन करतो आणि म्हणू लागतो, काय गं तू कुठे गेलीस अशी? तेव्हा मात्र कला म्हणते, अरे इतक्यात तर मी तुला म्हटलं होतं ना, मी फोन करत होते तर तू कट केला आणि सकाळपासून सांगण्याचा प्रयत्न करते पण तू तर माझ्याकडे लक्ष पण दिलं नाही. तेव्हा मात्र आता अद्वैत चिडचिड करतो, तुला माहिती आहे ना मला कॉफी लागते. तर आता ती म्हणते, देईन की अंजू बनवून, पण मग तुला कॉफीच प्यायची असेल तर तू माझी कपड्यांची बॅग घेऊन येशील का इकडे? तर लगेच अद्वैत म्हणतो, मी नाही आणणार जा, आणि असं म्हणून फोन ठेवून देतो. इकडे मात्र कलाला विचार पडतो की नक्की अद्वैत आणेल का वाटत तर नाहीये तो इथे येईल म्हणून, असं म्हणून ती नाराज होते. पण मला एक आयडिया सुचली आणि असं म्हणून पुन्हा खुश होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अद्वैत मात्र कलाची बॅग घेऊन येतो आणि म्हणतो ही घे तुझी बॅग. त्यानंतर मात्र आता कला सगळ्यांना कॉफी देते, परंतु अद्वैतलाच काही कॉफी देत नाही आणि हे बघून मात्र आता अद्वैत चिडतो आणि तिचीच उष्टी कॉफी पितो. त्यानंतर मात्र आता ती हसून म्हणते, अरे ती माझी उष्टी कॉफी होती. परंतु इकडे अद्वैतला तिच्या हातची कॉफी पिल्यावर फारच समाधान भेटतं आणि तो मनाशी म्हणतो, खरंच हिच्यासारखी परफेक्ट कॉफी कोणीच बनवत नाही. दुसरीकडे मात्र आता रोहिणी नेहमीप्रमाणे सरोजचे कान भरत असते की ताटाखालचा मांजर झाला आहे बायकोचा तुझा मुलगा. तेव्हा सरोज म्हणते, आता तो तिला भेटतोच कसा ना हे मी बघते, असं म्हणून दोघेही प्लॅन करत असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.